नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण अठ्ठावीस जून संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान देहू या निमित्ताने कवी दासू वैद्य यांची तुर्तास या काव्यसंग्रहातून तुकोबा ही कविता पाहणार आहोत. कवितेचं नाव आहे तुकोबा. तुकोबा फक्त तुझ्या नामघोषाचे प्रवाह शब्दांकडे वळवून कवितेचं बारमाही भरघोस पीक घेण्याचा आमचा इरादा. तुकोबा फक्त तुझ्या नामघोषाचे प्रवाह शब्दांकडे वळवून कवितेचं बारमाही भरघोस पीक घेण्याचा आमचा इरादा. आमच्या शब्दाचं अवकाश भरण्यासाठी तुझ्या नावाचा वापर कवितेमधून. एक खाजगी विचारू तुकोबा, सगळ्याच विद्यापीठातून तुझे अभंग अभ्यासक्रमाला असतात, यासाठी तू काही विशेष प्रयत्न करतोस का? नाही, कवी म्हणून हे सर्व माहीत असायला हवं बाबा. नाकातोंडात पाणी जाईपर्यंत पंडितांनी तुझ्या शब्दांना इंद्रायणीत बुडवलं. तुझी कविता म्हणजे कातडीसारखं जगण्याला चिकटलेली. आम्ही तयार करतो वाफे, त्यात काही तुझ्यासारखं पेरावं म्हणून, पण महापुरात आमचे शब्द मातीला घट्ट धरू शकत नाहीत. जगण्याचा अंतप्रवाह कवितेकडे वळवता आला पाहिजे. जगण्याचा अंतप्रवाह कवितेकडे वळवता आला पाहिजे. आमची श्वासाची लय कवितेत उतरत नाही, नुसतेच भजनातल्या मृदुंगासारखे वाजत राहतो. आता आम्हाला कळायला हवं, आता आम्हाला कळायला हवं, नुसतंच तुझं नाव घेऊन कविता मोठी होत नसते. आता आम्हाला कळायला हवं, नुसतंच तुझं नाव घेऊन कविता मोठी होत नसते, त्याकरता जगण्याशी सम साधायला शिकलं पाहिजे. त्याकरता जगण्याशी सम साधायला शिकलं पाहिजे, सम साधायला शिकलं पाहिजे. अशी कवी दासू वैद्यांची तुकोबा ही कविता. धन्यवाद.